मित्रांनो, 2024च्या शारदीय नवरात्र सुरू होण्यापूर्वी आपल्या घरातून आणि मुख्यद्वारातून ही गोष्ट तातडीने हटवा. माता दुर्गा कधीच अशा घरात येत नाहीत जिथे ही वस्तू असते. आजच ती घरातून बाहेर फेकून द्या. जर तुम्ही ही वस्तू घरातून बाहेर फेकली नाही तर माता राणी तुमच्या घरात कधीच येणार नाही. मग उपवास ठेवल्याचा काहीच फायदा नाही. मित्रांनो, नवरात्र हा विशेष सण आहे. नवरात्री म्हणजेच नवरात्र. तुम्हाला सांगतो की नवरात्री हे संपूर्ण 9 दिवस गंगाजलाच्या प्रत्येक थेंबासारखे पवित्र मानले जातात. हे शुभ 9 दिवस भक्तांच्या जीवनात विशेष फलाची देणगी घेऊन येतात. तुम्हाला सांगतो की 2024 मध्ये यावर्षी माता दुर्गा पालखीत बसून पृथ्वीतलावर येत आहेत. शास्त्रात वर्णन केले आहे आणि अशी मान्यता आहे की जर शारदीय नवरात्रीत माता दुर्गेचे आगमन त्यांच्या वाहन सिंहावर नसून पालखीत झाले तर ते खूपच शुभ आणि विशेष फलदायी मानले जाते. जीवन सुखमय होते. भक्तांना भक्ती आणि आनंदाचा भरपूर लाभ मिळतो. मित्रांनो, यावेळी नवरात्री पूर्ण 9 दिवस साजरी केली जाणार आहे. एकही दिवस कमी नाही ना जास्त, पूर्ण 9 दिवस साजरी केली जाईल. माता वैष्णो राणीची विशेष पूजा केली जाईल. शारदीय नवरात्री महापर्व यावेळी 2024 मध्ये 3 ऑक्टोबर गुरुवारी सुरू होऊन 12 ऑक्टोबर शनिवारी संपेल. अशा परिस्थितीत शारदीय नवरात्रीत माता दुर्गेची कृपा मिळवण्यासाठी कलश स्थापनाचे शुभ मुहूर्त आहे. 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 6:19 ते सकाळी 7:23 पर्यंत आहे. तसेच अभिजित मुहूर्त आहे 11:52 पासून ते दुपारी 12:40 पर्यंत. या मुहूर्तात केलेली पूजा अत्यंत उत्तम, मंगलकारी, नवांछित फल देणारी मानली जाते. यामुळे सर्व देवीदेवतांची कृपा आनंदाने वर्षावते आणि पूजेचे फल हजार पटीने मिळते. अशा स्थितीत जो व्यक्ती नवरात्र येण्यापूर्वी घरातून ही गोष्ट हटवतो त्याच्या घरात माता दुर्गाच आगमन होते. माता लक्ष्मीचा वास होतो. माता दुर्गा तुमची झोळी आनंदाने भरून टाकते. म्हणून नवरात्र येण्यापूर्वी घरातून ही वस्तू तातडीने हटवा. मित्रांनो, आज आपण काही अशा चुका जाणून घेऊ ज्या जर तुमच्या घरात असतील तर माता दुर्गा कधीच अशा घरात राहणार नाही. मग तुम्ही कितीही पूजा केली तरी माता दुर्गा अशा घरात कधीच येत नाही. अशा घरातून देवताही नाराज होतात.
मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि एक लाईक तर बनतोच. मित्रांनो, सर्वप्रथम नवरात्राच्या पहिल्याच दिवशी मंदिराची नीट स्वच्छता करून घ्या. मंदिर जितके स्वच्छ असेल तितके फळ म्हणजे तुमची झोळी लहान पडेल इतके मिळेल. मंदिरात जुन्या माळा असतील, तुटलेल्या मूर्ती असतील आणि रिकामे माचिसचे डबे ठेवलेले असतील तर त्यांना बाहेर फेकून द्या आणि तुटलेल्या मूर्तीला नदीत विसर्जित करा. घरात लहान मुलांनी नवरात्राचा उपवास ठेवू नये, यामुळे त्यांचे प्राण धोक्यात येऊ शकतात, कारण या उपवासात शरीराला जास्त शक्तीची गरज असते, ज्यूस इत्यादींची गरज लागते. मुलं उपवास ठेवण्यास सक्षम नसतात. मुलं जर उपवास ठेवत असतील तर नकळत उपवास मोडतात. मुलं नादान असतात. देवीचा फोटो काचेत असला आणि ती काच जर थोडीही तुटलेली असेल तर ती काच बदलून टाका किंवा त्या फोटोला जलात विसर्जित करा. तुटलेल्या मूर्तीची पूजा केल्याने आणि तुटलेल्या फोटोची पूजा केल्याने तुमची श्रद्धा, भक्ती, उपवास सगळं मोडतं. तुमचा उपवास खंडित होतो. वास्तुशास्त्रानुसार घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. वास्तुनुसार घरातील प्रत्येक वस्तू नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. जर त्या योग्य ठिकाणी ठेवल्या नाहीत तर त्या घरात नकारात्मकता पसरवतात. याचा परिणाम घराच्या आर्थिक स्थितीवर होतो आणि घरात कलह वाढतो. जर त्या योग्य दिशेने आणि योग्य ठिकाणी ठेवल्या तर घरात सकारात्मक ऊर्जा पसरते आणि घरात सुखशांती राहते. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा सर्व प्रकारच्या सुख, समृद्धी आणि वैभवाचा प्रवेशद्वार असतो. पण जर त्याची दिशा चुकीची असेल किंवा त्याच्या समोर काही अशा वस्तू ठेवल्या तर नकारात्मकता पसरते. त्यामुळे घरात कलह, आजारपण आणि दरिद्रता प्रवेश करते. म्हणून वास्तुशास्त्रात मुख्य दरवाजाला खूप महत्त्व दिलं आहे. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजासमोर काही अशा गोष्टी असू नयेत. या गोष्टी अशुभ तर असतातच, पण त्या अनेक प्रकारच्या समस्या निर्माण करतात. त्यांचा परिणाम घरातील महिलांवर, ज्येष्ठांवर, मुलांवर होतो आणि घरातील प्रत्येक सदस्यावर वाईट परिणाम होतो. त्यांना आरोग्यासोबतच आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. म्हणूनच आपण जाणून घेऊ की मुख्य दरवाजासमोर कोणत्या गोष्टी ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे घरासमोर साचलेले घाण पाणी. वास्तुनुसार घराच्या मुख्य दरवाजासमोर साचलेले घाण पाणी खूप अशुभ असते. हे वास्तुदोषाचे कारण बनते.
तसेच या घाण पाण्यात अनेक प्रकारचे बॅक्टेरिया वाढतात, जे घरातील सदस्यांना आजारी करू शकतात. घाण पाण्यामुळे कॉलरा, पिलिया, डायरिया आणि कॅन्सर होण्याचा धोका असतो. राहुदोष निर्माण होतो. लक्ष्मी रुष्ट होते. शनिदेव क्रोधित होतात. त्यामुळे जर घरासमोर कोणतेही घाण पाणी साचले असेल तर ते तात्काळ हटवा किंवा ज्या खड्ड्यात घाण पाणी आहे तो सिमेंटने भरून टाका. वास्तुनुसार हे योग्य मानले जात नाही. यामुळे पैसा नष्ट होतो, गरिबी वाढते. मित्रांनो, दुसरे म्हणजे काटेरी झाड. काही लोक घराची शोभा वाढवण्यासाठी काटेरी झाड लावतात, जी खूप अशुभ मानली जातात. काटेरी झाड शुभतेचे प्रतीक मानले जात नाही. काटेरी झाड जर घरासमोर लावलेली असतील तर ते कुटुंबात त्रास निर्माण करतात. नातेसंबंधात त्रास निर्माण होतो. काटेरी झाड नकारात्मकतेचं कारण बनतात. घरासमोर किंवा घराच्या बाजूला काटेरी झाड कधीच लावू नयेत. यामुळे माता लक्ष्मी प्रवेश करत नाही, राहुकेतू घरात प्रवेश करतात. यामुळे घरात कलह वाढतो, कुटुंबात द्वेष निर्माण होतो. त्यामुळे काटेरी झाड तात्काळ घरातून हटवा. ज्या कांटेदार झाडांना फुले येत नाहीत किंवा ज्यांना पानं नसतात, अशा झाडांचा घराजवळ असणं हे अत्यंत अनर्थकारक मानलं जातं. कांटेदार झाड जितक्या लवकर घरातून काढून टाकाल तितकं तुमच्यासाठी चांगलं आहे. कांटेदार झाड लावल्याने शत्रूंची संख्या वाढते. घराच्या मुख्य दरवाजाजवळ फक्त सुवासिक झाड लावावीत, जसे की तुळशीचे झाड, हिरव्या, गुलाबी, लाल, पिवळ्या फुलांची झाड. या फुलांच्या सुगंधामुळे माता लक्ष्मी आकर्षित होतात आणि घरात वास करतात. तिसरं म्हणजे कचरापेटी. काही लोक कचरापेटी मुख्य दरवाजासमोर ठेवतात, कारण कचरा टाकायला सोय होईल. परंतु वास्तुशास्त्रानुसार हे खूप अशुभ मानलं जातं आणि हे धनहानीचं सूचक असतं. म्हणून अशी चूक कधीही करू नका. तसेच कचरापेटी उत्तर दिशेला ठेवू नये. ही दिशा देवी लक्ष्मीची दिशा मानली जाते. मुख्य दरवाजावर झाडू, पोछा किंवा वायपर ठेवू नयेत, हे देखील खूप अशुभ मानलं जातं. चौथं म्हणजे विजेचा खांब. अनेक घरांच्या समोर विजेचा खांब असतो, पण वास्तुशास्त्रानुसार हे घरातील लोकांच्या प्रगतीमध्ये अडथळा ठरतो. मुख्य दरवाजासमोर खांब असणं अत्यंत नुकसानकारक असतं. त्यामुळे घराचं मुख्य द्वार बांधताना याची काळजी घ्यावी. पाचवं म्हणजे झाड. घराच्या मुख्य दरवाजासमोर दाट झाड असू नये.
यामुळे वास्तुदोष उत्पन्न होतो आणि सूर्यप्रकाश घरात प्रवेश करू शकत नाही. सकाळच्या वेळी घराच्या मुख्य दरवाजातून सूर्यप्रकाश घरात येणं हे आरोग्याच्या दृष्टीने चांगलं असतं. यामुळे घरात सुखसमृद्धी आणि शांतता राहते. म्हणून घराच्या मुख्य दरवाजासमोर झाड असणं शुभ मानलं जात नाही. झाड नेहमी घराच्या बाजूला असावीत, समोर नाही. सहावं म्हणजे वेलींचं वर चढणं. घरासमोरून वेली वर चढणं हे खूप अशुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार यामुळे शत्रूंची संख्या वाढते आणि व्यक्तीच्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात. सातवं म्हणजे घराची दहलीज. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजाच्या दहलीजपेक्षा उंच रस्ता असणं हे खूप त्रासदायक असतं. मुख्य दरवाजासमोर किंवा घरासमोर खड्डा किंवा चिखल असू नये हे शोककारक असतं. यामुळे दुःखद बातम्यांचा सामना करावा लागू शकतो. घराच्या मुख्य दरवाजासमोर मंदिर देखील असू नये. जर घराच्या मुख्य दरवाजासमोर मंदिर असेल तर घरात समस्यांचा आणि संकटांचा सामना करावा लागू शकतो. मुख्य दरवाजासमोर पारी बनवू नयेत, यामुळे प्रगतीमध्ये अडथळे येतात. मुख्य दरवाजासमोर पायऱ्या असणं हे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानलं जातं, कारण यामुळे व्यक्तीच्या प्रगतीत अडथळे येतात. याशिवाय घराच्या समोर गड्ढा किंवा चिखल असणं हे दुःख आणि समस्यांचं कारण बनतं. यामुळे घरातील सदस्यांना शोकाकुल परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. या सर्व वास्तुदोषांमुळे घरात तणाव, आरोग्याच्या समस्या आणि आर्थिक संकट निर्माण होतात. म्हणूनच या गोष्टींना गांभीर्याने घ्या आणि अशा कोणत्याही गोष्टी तुमच्या घरात असल्यास त्या त्वरित दूर करा, ज्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांतता नांदेल. मित्रांनो, आजसाठी एवढेच. आशा आहे की आम्ही दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय मा दुर्गा.